नंतर पुन्हा एकदा विधानसभा एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व दौऱ्याची सुरुवात ऐतिहासिक असलेल्या नगर नगर नगरमधून आज या ठिकाणी होत असताना आपल्या साऱ्या पत्रकार मित्रांशी संवाद करत असताना या ठिकाणी उपस्थित असलेले इथले लोकप्रिय आमदार माझे सहकारी संग्रामजी जगताप महिलांच्या राज्याच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर युवकांचे अध्यक्ष सूरज चव्हाण आमचे मगरेजी कल्याणजी आखाडे या जिल्ह्याचे आमचे सहकारी सुरज नागवडेजी शिवाजीराव बनकर अनुराधताई जे बाळासाहेब आपण सर्व पत्रकार मित्र बायचे प्रतिनिधी बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो सुरुवातीलाच आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो अठराव्या लोकसभेसाठी देशभरामध्ये मतदान झालं आणि आपल्याही महाराष्ट्रामध्ये एकंदरीत मतदान होत असतानाच निवडणुकीचे निकालाचे कौल आपल्या हाती त्यावेळेलाच आले अपेक्षा आम्हालाही होती की महाराष्ट्रामध्ये महायुतीला अधिकतर जागा त्या ठिकाणी मिळतील परंतु देशपातीवरती आणि विशेष करून आपल्या राज्यामध्ये प्रामुख्याने संविधान बदललं जाणारच अशा पैसं जे काही नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये आलं लोकांच्या मनावरती बिंबवण्यामध्ये महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणावरती यश आलं आणि त्याबद्दलचे गैरसमज आणि वस्तुस्थिती समजून सांगण्यामध्ये आम्हा सुद्धा महायुती म्हणून त्या ठिकाणी थोडं अपयश आलं तो एक महत्त्वाचा घटक अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये एक असुरक्षिततेची भावना निर्माण करण्यामध्ये सुद्धा महाविकास आघाडीने खूप मोठ्या प्रमाणावरती ठिकठिकाणी प्रचार केला त्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या कृत्या करत कळत ना कळत का होईना पण एकंदरीत धार्मिक ध्रुवीकरण करण्याचासुद्धा प्रयत्न विरोधकांच्याकडनं झाला आणि त्याचबरोबर ती राज्यांतील शेतकऱ्यांचा विशेष करून कांदा उत्पादक असतील सोयाबीन उत्पादक आहेत कापूस उत्पादक आहेत या शेतकऱ्यांच्या काही प्रश्नाच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांच्या मनामध्ये जे अपेक्षित होतं ते करण्याच्या संदर्भात तेवढंसं यश मिळू शकलं नाही ही कारणं होतीच परंतु यावेळेला या सगळ्या निवडणुकीमध्ये एक सहानुभूती निर्माण करण्याचा सुद्धा प्रयत्न विरोधकांच्याकडनं झाला त्यामध्ये सुद्धा थोडाफार प्रमाणामध्ये यश आलं महायुतीचे उमेदवार ठरवण्यामध्ये सुद्धा आम्हाला उशीर झाला आम्हाला कमी जागा मिळण्याच्या पाठीमागचं ते एक कारण आहे अशा या सगळ्या पार्श्वभूमीवरती देशभरामध्ये सगळे राजकीय पक्ष सत्तावीस एकत्रात आलेले असतानासुद्धा एन डी एचं सरकार नरेंद्र मोदी साहेबाच्या नेतृत्वाखाली ती तिसऱ्यांदा त्या ठिकाणी प्रस्थापित झालं आणि त्याच्यामुळे विरोधकाने किती जरी प्रयत्न केले तरी देशातल्या शून्य जनतेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संसदीय लोकशाही प्रणालीच्या माध्यमातून एन डी एला त्या ठिकाणी सत्ता दिली आज राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आम्हाला सर्वांनाच विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जायचं आहे अशा वेळेला महायुती म्हणूनच आम्ही सामोरं जाणार आहोत दिल्लीमध्ये पंतप्रधान महोदयांच्या शपथविधीच्या निमित्ताने राज्यांतील तिन्ही पक्षाचे आणि घटक पक्षाचे नेते होते त्याला आम्ही सविस्तरपणाने चर्चा या चा विषयावरती केली या निवडणुकीचं विश्लेषणही केलं आणि काही उणीवा नेमका ज्या राहिल्यात काही घटकांना सोबत घेण्याच्या शोकतून आपल्याला जे अपयश आलं ते पुन्हा एकदा संवाद करत सोबत कसं आणता येईल याचा प्रयत्न करणं आणि मग युतीमधला समन्वय अधिक घट्ट त्या ठिकाणी करत बूथ लेवलच्या कार्यकर्त्यांच्यापर्यंतसुद्धा चा एक चांगल्या वातावरणाची निर्मिती करणं हे उद्दिष्ट महायुतीच्या समोर आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्हालासुद्धा एकंदरीत सुरुवातीला पाच जागा होत्या परंतु परभणीची जागा महायुतीमध्ये रासपाला द्यायची असा निर्णय वरिष्ठ पातीवरती झाला चार जागांच्यावरती आम्ही या निवडणुकीला सामोरं गेलो त्यामध्ये रायगडच्या लोकसभेत जागेच्यावरती यश मिळालं अन्य ठिकाणी मिळू शकलं नाही अशा वेळेला निवडणुकीच्या निकालाच्या नंतर पक्षाच्या सगळ्या फ्रंटल सेलची आम्ही बैठकी बोलवली विधिमंडळ पक्षाची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुद्धा बैठक बोलवली आणि यश डोक्यात गेलेली काही प्रवृत्ती सतत असा अपप्रचार परत करायला लागली आणि ते एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला गेला की आमच्यातील काही विधानसभा सदस्य पुन्हा परतीच्या वाटेवर आहेत हे पूर्णपणाने निखालस खोटं अपप्रचार करण्याचं वक्तव्य सातत्याने केलं गेलं परंतु विधिमंडळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बैठकीमध्ये जे व्हायचं असेल ते होईल परंतु अजितदादांची साथ ठेवणारच असा निर्धार जे आमदार सुरुवातीपासून आम्ही घेतलेल्या भूमिकेच्या सोबत होते त्या सर्वांनीसुद्धा त्या ठिकाणी निर्धार केला पक्षाचा वर्धापन दिन अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये आणि आगामी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाण्याच्या शुकातून एका आव्हानात्मक पातीवरती संपन्न होत असतानाच पक्ष संघटना अधिक मजबूत करावे हेतूनेच मी राज्यव्यापी दौरा सुरू केला त्याची सुरुवात आज इथून या ठिकाणी होते आहे हा जिल्हा कृषीप्रधान जिल्हा आहे सहकार चळवळीचा जिल्हा आहे स्वातंत्र्य चळवळीतला जिल्हा आहे कला क्रीडा सर्व क्षेत्रातलं अग्रेसर असलेल्या जिल्ह्यामध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राज्यव्यापी दौऱ्याची सुरुवात करत असताना आगामी येणाऱ्या निवडणुका आमच्यासाठी सुद्धा राजकीय आव्हान आहेच जे आम्ही जनतेपर्यंत पोचवण्यामध्ये ज्या बाबतीमध्ये कमी पडलो असेल ते प्रक्रियेने पोचवणं संघटन मजबूत करणं पक्षाच्या मुख्य शाखेला म्हणजे पेरेंट बॉडीला मग आमच्या फ्रंटल ऑर्गनायझेशन जे आहेत मग महिला युवक विद्यार्थी सामाजिक न्याय ओबीसी या सर्वच अल्पसंख्याक या सर्व सेलना एक विशिष्ट कार्यक्रम आम्ही त्यानिमित्ताने देणार आहोत आणि या आढावा बैठकीच्या निमित्ताने संघटनेचा आढावा घेणं दिलेल्या कार्यक्रमाची प्रभावीपणाने आणि अंमलबजावणी करण्याची सूचना देणं आणि मग त्या त्या विधानसभा सुद्धा एकंदरीत राजकीय स्थितीचा आढावा घेणं असाच आजच्या दौऱ्याच्या पाठीमागचा हा हेतू आहे उद्या कोपरगाव आणि अकोला विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत आज नगर शहर आणि दक्षिण नगर जो जिल्हा आहे याच्यातील आम्ही सगळ्या पक्ष संघटनेचा आढावा घेतला तेवीस तारखेपासून लोकसभेचं अधिवेशन सुरू होतं आहे चोवीसपासून सत्तावीसपासून विधानसभेचं सुरू होतं आहे पण माझं लोकसभेचं अधिवेशन संपल्यावर आमचा पुन्हा राज्यव्यापी दौरा हा संबंध महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी सुरू होणार आहे मलाही विश्वास आहे की दादाच्या नेतृत्वाखाली आम्ही उचललेलं पाहून या आगामी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणाने यशस्वी होईल त्यासाठी संघटनेमध्ये चैतन्य आत्मविश्वास अधिक स्फूर्ती आणावी आणि मग नवीन उपक्रम आतामध्ये घ्यावेत असेच काम पुढच्या कालावधीमध्ये सुरू राहील माझ्या दौऱ्या पाठीमागचा हेतू आपल्यासमोर विशद केला आपल्याला मोकेपणाने काय संवाद कर का असेल ते आपण करावं अशी विनंती आहे शरद पवारांनी महत्व देतो ही खरी आहेच आणि अचानक योग एक आला कारण माझ्या दौऱ्याची सुरुवात हे करण्याचा आम्ही अगोदर ठरवलं होतं परंतु तारखा एक दोन चार पाच दिवसाच्या फरकाने आला हा एक योगायोग आहे पण नगरचं राजकीय महत्त्व हे नेहमीच महाराष्ट्रामध्ये आहेस ते पुन्हा एकदा आदरकित झालं भाजपच्या काही आमदारांना असं मत आहे की राष्ट्रवादीमुळं लोकसभेला आपला परावरला एक लोहा आहे यापूर्वी मिटकरांनी आपण फोटो होतो भाजपावरती भाजपमुळं आपला पराव झाला असं बोललं होतं या येणाऱ्या विधानसभेपर्यंत महायोजित असं वाटतं मला महायुती शंघ शंभर टक्के टिकणार आहेस अमल मिटकरांनी जे वक्तव्य केलं त्यांना मी ताकीद दिली की राजकीय भाष्य करण्यापूर्वी कुठल्याही प्रवक्त्याने पक्षाच्या मुख्य प्रवक्त्यांसहित धोरणात्मक आणि महायुतीच्या घटकांच्याबद्दल बोलत असताना पक्षाध्यक्षांची परवानगी त्या ठिकाणी घ्यावी आपण जे सांगत आहे हे सुद्धा काही मंडळी प्रचार करत आहेत जे आमचे हितचिंतक खूप आहेत आमच्या पक्षाला हितचिंतकांची काही कमतरता नसल्यामुळे हे सतत प्रचार करण्याचा प्रयत्न करत आहेत की भाजपच्या कार्यकर्त्यांच्याकडून कोण म्हणतं कोण आमदारांकडून म्हणतं ठीक आहे निवडणुकीचं विश्लेषण आम्ही एकदा दिल्लीमध्ये बसून केलं पण पुन्हा एकदा आम्ही सखोल त्या ठिकाणी करणार आहोत हे जाणीवपूर्वक अजितदादांच्या नेतृत्वाला कमीपणा कसा येईल पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनोजावरती परिणाम कसा करता येईल हा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो आहे मग हे बोललं जातं हे मी सांगितल्याप्रमाणे जाणीवपूर्वक हे केलं जात आहे आता विदर्भामध्ये आपण बघितलं तर राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जनादार कमी आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बऱ्याच आमदारांच्या मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवारांना मताधिक्य आहे त्यामुळे हे विश्लेषण करत असताना त्याला सांख्यिकी आधार तर्काच्या वरती बोलत महायुतीमध्ये मिठीचा मिठाचा खडा टाकण्याचं काम काही मंडळी जे करत आहेत मी विरोधक म्हणतो कृपा करून आपल्यापैकी कुणी त्याबद्दलचा गैरसमज करून घेऊ नये हे जाणीवपूर्वक त्या ठिकाणी करतायत पण आम्ही खट्ट मजबूतीने उभे आहोत शक्यता आहे दिल्लीमध्ये आम्ही ज्यावेळेला बसलो होतो त्यावेळेला या विषयावरती एक प्राथमिक चर्चा झाली परंतु आता मी दोन तीन दिवस दौऱ्यावरती आहे कळेल समजा असेल तर पुढच्या सात आठ दिवसामध्ये त्या संदर्भातली पावलं उचलावी लागतील नाही ज्यावेळेला विस्ताराच्या संदर्भामध्ये दिल्लीमध्ये चर्चा होईल त्यावेळेला आम्ही बोलूच यापूर्वी मंत्रिमंडळामध्ये सहभागी होताना काही गोष्टीची चर्चा झाली होती परंतु ती विस्ताराच्या वेळेलाच त्याला अंतिम स्वरूप द्यायचं असं ठरलं असल्यामुळे आता त्या विषयावरती काही मी फारसं या ठिकाणी बोलणार नाही राष्ट्रवादी काँग्रेस बघा आता सगळ्या जिल्ह्यात मी फिरणार आहे पण प्रामुख्याने ज्या ठिकाणी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत तिथे तर जाणार आहेच पण त्या मतदारसंघात जात असताना उरलेल्या जो जिल्ह्यांतील भाग असेल त्याही जिल्ह्यातल्या संघटनेचा आम्हाला आढावा हा घ्यावाच लागणार आहे घ्यावा घेणारच आहोत याचं कारण शेवटी ज्या मतदारसंघामध्ये महायुतीचे इतर घटक पक्ष लढतील तिथे आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना काम करायचं आहे

काही स्ट्रॅटेजी आम्ही प्लॅन आऊट केलेली आहे मतदान होणार असल्यामुळे त्या विषयावरती मी अधिक काय भाष्य करणार नाही एकतर भाजपचा अंतर्गत विषय असल्यामुळे मी त्याच्यावरती भाष्य करणं फारसं उचित राहणार नाही परंतु महायुतीतला एक महत्त्वाचा घटक पक्ष या नातेने मला स्वतःला प्रदेशाध्यक्ष म्हणून असं वाटतं की देवेंद्र फडणवीस हे सरकारमध्ये असले पाहिजेत एकतर सरकारच्या प्रशासनाचा त्यांना उत्तम अनुभव आहेस आणि एकेकाळी पक्षाचे अध्यक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी संघटनात्मक कामसुद्धा केलेलं आहे त्याच्यामुळे दोन्ही कामं ते प्रभावीपणाने करून महायुतीला विजय मिळवण्यासाठी त्याचा हातभार लागेल

तर त्याचं स्वागतच आम्हाला सर्वांना करायला पाहिजे आणि शुभेच्छाही दिल्या पाहिजेत आम्ही महायुती म्हणून लढणार आहोत म्हणून जागा वाटपाच्या वतीमध्ये एकत्रितपणाने बसू त्याला चर्चा करू लेकिन लेकिन वा एक असं आहे की प्रामुख्याने मागणी झाली संग्राम जगतापांच्या संदर्भात ते एक तरुण कार्यकर्ते आहेत त्यांची मला असं वाटतं ही तिसरी टर्म आहे दुसरी आणि आत्ताही या संबंध लोकसभेच्या चुरशीच्या निवडणुकीमध्ये या त्यांच्या विधानसभा मतदारसंघातून जवळपास एकतीस हजारचं मताधिक्य डॉक्टर सुजय विखे यांनी जे माहितीच्या उमेदवारांना त्यांनी दिलेलं आहे त्यांचं संघटन कौशल्य आणि जनमासातला प्रभाव त्यांनी दाखवलेला आहे बघूया आता त्या संदर्भात काय चर्चा झालेली नाही कार्यकर्त्याच्या भावना पक्षस्रेचींच्या फडे पुसवीन नाही हे मी वारंवार तीन चार वेळा सांगितलेलं आहे की एकोणीस सालामध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षाकडे एका भारतीय जनता पक्षाच्या खासदारांच्या मार्फत भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाकडे संपर्क केला होता त्यावेळेला त्यांना पुण्यातून उमेदवारी होती पण ती त्यावेळेला भारतीय जनता पक्षाने नाकारली आणि राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार गठीत झालं उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली त्या सरकारमध्ये त्यांना घेतलं गेलं नाही म्हणूनसुद्धा तिथला राजीनामा देऊन ते भाजपच्या चिन्हावरती लढवणार होते अशी माहिती त्यावेळेला होती आणि त्याची चर्चाही खूप झाली होती हे मी आजच म्हटलं असं नाही हे अनेक जण अनेक वेळेला अनेकांनी वक्तव्य केलेलं आहे संपर्क संपर अनेकांचा त्या ठिकाणी आहे ज्या सुद्धा होता निकालाच्या नंतर त्या संपर्कामध्ये काय कुठे कमतरता झालेली नाही कारण एखादी निवडणूक एक वेगळं परिमाण घेऊन येते यावेळची लोकसभेची निवडणूक ही अनेकानेक कारणांनी अशा पैसे निकाल आले की ज्याच्यातून महायुती म्हणून आम्हाला थोडासा सेटबॅक बसला ही परिस्थिती बस काय मी नाकारत नाही मी मगाशीसुद्धा आपल्या जो बोलत असताना त्याचा उल्लेख त्या ठिकाणी केला परंतु संपर्क चांगला आहे नाही मी सांगितलं ना मगाशी जी काय कारणं संविधान बदल आरक्षण अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये निर्माण झालेलं एक वेगळं वातावरण स्थानिक प्रश्न सहानुभूती असे वेगवेगळे घटक त्या ठिकाणी निर्माण होत गेले युतीमध्ये सुद्धा उमेदवार घोषित करायला आमच्याकडनं झालेला विलंब हे सुद्धा त्याच्यातलं एक कारण आहे आता या सगळ्या ज्या काय उणीव आहेत ते आता आम्ही दूर करू मी मगाशी कबूल केलं ना ते शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये जो निर्णय शेतकऱ्यांना अपेक्षित होता तो करण्यामध्ये आम्हाला यश आला नाही मी मगाशी सांगितलं असा आहे की इतक्या प्रभावीपणाने जनतेच्या मनामध्ये विशिष्ट बाबी बिंबण्यामध्ये यश मिळाल्याच्या नंतरसुद्धा दोनशे चाळीस जागांवरती भारतीय जनता पक्षने स्वतंत्रपणाने जागा जिंकल्या आणि इंडियाच्या घटक पक्षाने मिळून दोनशे चौऱ्याण्णव जागा मिळाल्या त्यामुळे लोकप्रियता घटली असं मानण्यापेक्षा त्यांच्या नेतृत्वावरती जनतेने तिसऱ्यांदा शिक्कामोर्तब केलं असं आहे की ज्यावेळेला निवडणुकीला आपण सामोर जात असतो त्यावेळेला एखादी घोषणा किंवा कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी काही बाबी त्या ठिकाणी बोलल्या जातात आणि गेल्या वेळेला जे यश मिळालं त्याच्या आधारे यावेळेला मिळेल असं आशावाद करणं काही चुकीचं राहू शकत नाही मी तेच म्हटलं की विरोधक ही बाब मतदारांच्या मनामध्ये बिंबवण्यामध्ये पूर्णपणाने यशस्वी झाले आणि त्या संदर्भातला जनतेच्या मनातला संभ्रम संशय दूर करण्यामध्ये आम्ही अपयशी ठरलो मी मग अशीच कबूल केलं एक असं आहे की लोकसभेच्या वेळेला जागा वाटपाच्या वेळेला एक बाब स्पष्ट होती की युती किंवा आघाडी होत असताना जागा वाटप ज्या वेळेला होतं त्यावेळेला ज्या पक्षाकडे सिटिंग जागा आहेत त्याचं गणित केलं जातं एकोणीस सालामध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष एकत्रित निवडणूक लढला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काँग्रेस आणि इतर काही मित्रपक्ष वेगळे निवडणूक लढले त्यावेळेला आपण बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला चार जागा मिळाल्या एकत्रित राष्ट्रवादीला भानोरकरांच्या रूपाने चंद्रपूरची जागा काँग्रेसला का मिळाली म्हणजे पाच एम एमचे स्वतंत्रपण देऊन राहिले आणि बाकीच्या सगळ्या जागा भाजप सेनेच्या युतेला मिळाल्या भाजप इन्टॅक्ट पक्ष आहे शिवसेनेमध्ये मात्र एकनाथराव शिंदेनी भूमिका घेतल्याच्यानंतर त्यापैकी तेरा सिटिंग खासदार शिवसेने म्हणजे साहेबांवरती राहिले त्यामुळे जागा वाटपामध्ये ती संख्या अगोदरच धरण्यात येते त्यामुळे आम्हाला जागा कमी मिळाली सत्य आहे ते नाकारत नाही आता ज्यावेळेला विधानसभेला बसू त्यावेळेला फॉर्म्युला जवळपास का असेल ते त्याचा थोडासा उलगडा मी केलाय नाराजी आता ज्या वेळेला मोदी सरकारने कारभार घेतला कार्यभार घेतला त्यावेळेला एक शंभर दिवसाचा रोडमॅप पंतप्रधानांनी तयार केला आहे मला असं वाटतं की चोवीस तारखेला ज्या वेळेला अधिवेशन सुरू होईल पहिले दोन दिवस नवीन नवनिर्वाचित लोकसभा सदस्यांचा शपथविधी आहे तिसऱ्या दिवशी लोकसभा अध्यक्षांची निवड आहे त्यानंतर त्या, त्या संदर्भातलं केंद्र सरकार भाष्य नक्की करेल राज्याचा अर्थसंकल्प आदरणीय अजितदादा ज्यावेळेला मांडतील त्यावेळेला त्याच्यामध्ये सुद्धा काही बाबी येतील असं मला स्वतःचा काय असं आहे त्यामुळे या सगळ्या प्रश्नाची उकल किती उत्तम बंदीन झालेली आहे ते पुढच्या पंधरा दिवसात आपल्याला अनुभवान मिळेल आता लोकसभा निवडणुकीनंतर शिवसेना एकनाथ शिंदे मुख्यमंत्री महायुतीमध्ये आता आम्ही मोठे भाऊ झालो असा दावा करायला प्रत्येक राजकीय पक्ष आपली भूमिका मांडू शकतो त्याच्यात वेगळं मांडण्याचं काय कारण आहे त्यांनी जागा मांडण्याचं जर जा जा काय काय बोलले असतील तर ते शेवटी असं की आज एक नक्की आहे की भारतीय जनता पक्ष आज प्रमुख आहे देशात सर्वाधिक जागा आहेत राज्यात त्यांच्या जागा जास्ती आहेत पण शिवसेनेच्या वतीने कोणी काय भावना मांडल्या असतील तर त्याला काय मांडण्याचा अधिकार आहे का। मी काय भाष्य करणार ना नाही त्या विषयावरती कृती बिलकुल चुकीची नव्हती हो कृती संविधानातून आणि लोकशाहीच्या माध्यमातून घेतली गेली शेवटी असं आहे लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली ती नेमकी काय आहे की बहुमत ज्या बाजूला आहे तिथं लोकशाही आहे शिंदे साहेबांनी निर्णय घेताना बहुतांश आमदार साहेबांच्या सोबत गेले खासदारसोबत गेले अजितदानी निर्णय घेताना बहुतांश आमदार अजितदादांच्या बाजूने गेले त्यामुळे हा लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही घेतलेला निर्णय होता पक्षाचं संघटन दोघांच्याकडे मोठ्या प्रमाणावरती आलं म्हणून निवडणूक आयोगाने आम्हाला मान्यता दिली मिळू शकते एकदा मी नाकारलं नाही ना मी भाषणात बोललो याचा अर्थ परिस्थिती ती स्वीकारली आम्ही ठीक आहे ती मिळाली पण ती एकदा मिळेल ती आता होऊन गेली लोक एकदाच एखाद्या विषयावरती मत देत असतात त्याच विषयावरती दुरुक्ती होत नाही आता मला असा विश्वास आहे की अजितदादांच्या कर्तबगारीवर त्यांच्या कार्यप्रणालीवरती त्यांच्या मेहनतीवरती विश्वास असणारा जो एक वर्ग आहे तो आता दादांच्या मागे सहानुभूतीने मोठ्या प्रमाणावरती मतदान करेल असं मला ध्वनित करायचं आहे आम्हाला मिळेल आम्हाला मिळेल आम्हाला मिळेल नाही आज किती चर्चा नाही आज आढावा होता कार्यपद्धतीचा नवीन काय कार्यक्रम याचा होता ज्या वेळेला त्या संदर्भामध्ये बसू त्यावेळेला कार्यकर्त्यांची मत जाणून घेऊच एक असं आहे की संघटनेचं काम प्रभावीपणाने असलंच पाहिजे अशी माझी स्वतःची धारणा आहे कारण माझी राजकीय सुरुवात तालुका काँग्रेसचं सरचिटणीस म्हणून झाली चौऱ्याऐंशीला ऑल इंडिया काँग्रेस म्हणजे त्याला एकत्रित काँग्रेस पंजाब निशाण्यावरती राजीव गांधींना प्रचंड बहुमत मिळालं त्यावेळेपासून त्यावेळी दीर्घकाळ संघटनेमध्ये मी काम करत असल्यामुळे संघटन मजबूत असलं की मग स्थानिक स्वराज्य संस्था असतील विधानसभा असतील लोकसभा असतील याच्यामध्ये यश मिळत असतं हाच त्याच्या पाठीमागच्या भावना होता तो काही व्यक्तिगत नाही माझे सर्व जिल्हाध्यक्ष आमचे सर्व पदाधिकारी फ्रंटलचे सर्व आम्ही एकमेकांचे सर सहकारी आहोत मी फक्त त्या प्रदेशा एक प्रदेशाध्यक्ष म्हणून प्रमुख आहे पण मी सर्वांना सोबत म्हणून नेहमीच वागवतो वागवणंच महत्त्वाचं आहे कारण त्याच्यातूनच एक संघ भावना तयार होत असते ती संघभावना तयार करण्याचं काम आम्ही करणार नाही एक असं आहे की संबंध मंत्रिमंडळाच्या रचनेमध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाकडून आम्हाला राज्यमंत्रीपद स्वतंत्र कार्यभार हे निश्चितपणाने देण्यात आलं होतं ज्याचा उल्लेख देवेंद्रजीने केला आणि अजितदादांनी केला सुरुवातीपासून दादा मी दादांनाही सांगितलं होतं की आपल्याला एक मंत्रिपद मिळालं तर तिथे प्रफुल्ल पटेल असले पाहिजे ते सिनियर आहेत आणि त्याहीपेक्षा मी संघटनेचा अध्यक्ष आहे स्वतंत्र कार्यभाराचा राज्यमंत्रीपदाचा ज्या वेळेला प्रस्ताव आला त्यावेळेला प्रफुल्ल पटेल हे यू पी एच्या सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री राहिले असल्यामुळे त्यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळावं असा आमचा आग्रह होता आहे आता बघूया पुढच्या कालावधीमध्ये काय होईल ते माझं विशेष लक्ष हे महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आहे आणि प्रदेशाध्यक्ष म्हणून संघटन मजबूत करणं आणि दादांच्या नेतृत्वाखाली अधिकाधिक विधानसभा सदस्य निवडून आणणं हे माझ्यासाठी खास वही, वही, समोर उद्दिष्ट असल्यामुळे मी त्याच्यामध्ये काही फारसा रस दाखवला नाही माझ्या मंत्रिपदाचा भुजबळ यांनी नाराजी नाही व्यक्त कधी केली भुजबळांनी एक सांगितलं कारण ते आमचे वरिष्ठ नेते आहेत त्यांनी एक सांगितलं की ते इच्छुक होते पण ज्यावेळेला आमचं कोर ग्रुप बसला पार्लमेंटरी बोर्ड बसला त्यावेळेला आम्ही चर्चा केली त्यावेळेला अतिशय पसद खेळ चर्चा झाला आणि एकमताने सुनेत्रा महिन्याचा निर्णय झाला एवढं नवी तर दुसऱ्याविषयी त्यांचा अर्ज भरायला स्वतः भुजबळ साहेब आले होते तर नाराजी काही नाही भुजबळ साहेब ने पक्षाचे ने नेते आहेत नेते म्हणून राहणार त्यांच्याही नेतृत्वाखाली आम्ही निव विधानसभा जसं पक्षाध्यक्षाच्या नेतृत्वाखाली लढतात म्हणजे दादांच्या भुजबळ आमचे नेते आहेत त्यांच्याही नेतृत्वाखाली निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार आहोत संजय शिरसडांच्या प्रत्येक वक्तव्याबद्दल काय मी बोललं पाहिजे अशातलं का नाही काय त्यांचे समज गैरसमज असतील ते दूर करू आम्हाला युती जरा मजबूत करायची आहे काही गैरसमज झाले असतील संजय शिरसाडांचे भुजबळ साहेबांच्या काही वक्तव्यावरतीमध्ये ते दूर करू धन्यवाद थँक्यू ज्यांना स्वतःच्या स्थानाची खूप काळजी वाटते पदाची त्यांना आता तिथे काय बोलता येत नाही म्हणून हे बोलण्याचा प्रयत्न यापेक्षा जास्त महत्व नाही ठीक आहे शेवटी त्यांनी त्यांच्या काय भावना मांडल्या असतील सरकार आरक्षणाच्या वतीमध्ये पूर्णपणाने संवेदनशील ती त्या ठिकाणी आहे दहा टक्के आरक्षण सरकारने दिलेलंच आहे आता इतर त्यांच्या काय मागण्या आहेत त्या होत्या म्हणजे सरकार नक्कीच पुढच्या कालावधीमध्ये विचार करेल मला असं वाटतं की आरक्षणाच्या मुद्द्यावरून टिप्पणी न होता हा मुद्दा योग्य पद्धतीने कसा सुटला जाईल याचा प्रामुख्याने विचार त्या ठिकाणी केला पाहिजे मनोज वारांगे पाटील दीर्घकाळ या विषयावरती लढा देत आहेत त्यांचा काय व्यक्तिगत विषय असेल त्यावरती का माझं काय म्हणणं